की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल तर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण घेतलेला एकही माणूस निवांत बसलेला आपल्याला कधीच दिसणार नाही. आयुष्यामध्ये शिक्षणाचं महत्त्व इतकं आहे की ते बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याकडे पाहिलं की आपल्याला लक्षात येतं.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका.
अरे, इथं सगळेजण झोपले. भीमा कुठे दिसत नाही. कुठे गेलेला असेल? अरे भीमा, अजून वाचतोयस? किती वाजले बघ, थंडीही वाढत आहे. बाबा, मला इथे शांत वाटते. घरात सगळे झोपल्यावर वाचायला मिळते. हे पुस्तक वाचून झाले की उद्या शाळेत गुरुजींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देता येईल.
बाळ, मला तुझी तळमळ माहीत आहे. आपण गरीब आहोत, पण तू एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. एका पुस्तकाचे पान हजारो तलवारीपेक्षा मोठे असते. तू शिक. मी दिवसभर कष्ट करून तुझ्या शिक्षणासाठी पैसे जमा करेन.
बाबा, मी तुम्हाला वचन देतो, मी इतका शिकेन की ज्या ज्ञानामुळे लोक मला दूर ठेवतात त्या ज्ञानाने मी या समाजाला एकत्र आणेन आणि सगळ्यांना न्याय मिळवून देईन आणि सगळ्यांना न्याय मिळवून देईन.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, लिंगतेच्या तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, लिंगतेच्या तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया.
स्पर्शी दे तू ओंजळीने, फुले केलं पाणी चौदा कणाचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू येथे झाला. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. लहानपणापासून ते कुशाग्र बुद्धीचे होते. शाळेत असल्यापासून ते वर्गात हुशार होते हुशार होते.
जातीभेद, अपमान, अन्याय याच्या गावठ्या वातावरणात जन्म घेऊनही त्यांनी आई जन्म घेऊनही त्यांनी शिक्षणाला आपले सर्वात मोठे शस्त्र मानले. कठोर संघर्ष, गरिबी आणि सामाजिक अडथळे पार करून ते जगातील अत्यंत उच्च शिक्षित व्यक्तींमध्ये गणले गेले.
संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि भारतीय संविधान यांच्यातील संबंध अविश्वसनीय आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते.
चांगले शिक्षक आहेत त्या ठिकाणी, त्यांच्यासोबत तुम्ही शिकताय, हे खूप चांगलं तुमचं भाग्य आहे. भाग्य या अर्थाने म्हणतो की चांगली व्यक्ती आपल्या जीवनात लाभणं हे देखील आपलं खूप भाग्य आहे. आता मी ह्या संदर्भात तुम्हाला बरेचसे उदाहरणं देखील सांगेन. डॉक्टर आंबेडकरांनी देखील खूप चांगली लोक त्यांना आयुष्यात भेटली म्हणून ते खूप प्रगती करू शकले.
जीवन तुझे आम्हास प्रेरणा.